बांधवानो, एक नाही असंख्य कामं मी केलेत. माझा फोन नंबर तहसीलच्या बाहेर आहे, माझा फोन नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे, माझा फोन नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे, माझा phone number M S C B ऑफिसच्या बाहेर आहे, माझा फोन नंबर बँकेच्या प्रत्येक शाखेच्या बाहेर आहे. आणि ती लागणार आहे का नाही? नाहीतरी लिहिलेले नंबर सहसा लागत नसतात, पण ओमराजेचा सगळेच्या सगळे नंबर लागतात का नाही? आणि नाही बी लागला तर माघारी फोन करून विचारते का नाही? आणि मग ह्या कामाला ही सगळी मंडळी हिनवते, चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे. आता ज्या ड्रायव्हरची गाडी आडरानाला पंक्चर झाली त्याला जॅक नव्हता, आता त्या बिचाऱ्याला जॅक खासदाराला मागायला बी काय त्याला संकोच वाटला नाही. मला वाटतंय ती साधा ड्रायव्हर सुद्धा खासदार असणाऱ्या माणसाला आपला मानतं ही विश्वास मी या लोकसभा मतदारसंघात निर्माण केलाय. आणि ह्या कामाला जर कोण चिल्लर समजत असतील तर मला त्यांना विचारायचं की आता त्या लोकसभेला त्या ड्रायव्हरचं मतदान लागणार आहे का नाही? आता त्याचे पाय धुवून तीर्थ पेतेल. पण आता तुम्हाला माझं आव्हान आहे, तुमच्या गोरगरिबाची मी मागच्या पाच वर्षात जेवढी सेवा केली, जितकं म्हणून मला करता आलं तेवढा प्रामाणिक प्रयत्न केलाय. त्या गोरगरीब लोकाला एवढंच माझं आव्हान आहे की तुम्हाला मला सगळ्याला चिल्लर समजणाऱ्या लोकाला येणाऱ्या सात तारखेला चांगला बंदा हवाडा दाखवायचं काम तुम्ही करा. माझ्या फोननं काहीच होत नाही तरी सात आठ आमदार सारखं रोज वाव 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 का करायला लागली ती? जर काहीच होत नाही तर नाच सोडून दे ना म्हणा, तू तू नाच सोडून दे. काय होतंय काय होत, अरे काय होत नाही तर गप बस ना, थंड पड ना म्हणाव, कशाला माझ्या फोनवर येतोस म्हणाव. बाबानो, माझा फोन त्यांच्या टकुऱ्यात असा घुसलाय असा घुसलाय की चार तारखेच्या निकालातच ही बाहेर पडेल की नेमकं ही फोन उचलल्यावर काय होतंय ते आज नाही कळणार त्यांना. आता पुढे जातो, माझ्या विरोधातले उमेदवार प्रचंड मोठी शक्ती आहे, चाळीस वर्ष कायमस्वरूपी मंत्री म्हणून काम करणारी माणसं आहेत. आणि त्यांच्या चाळीस वर्षाच्या कार्यकाळात म्हणजे डॉक्टर पाटलाच्या चाळीस वर्षात, त्याच्यानंतर राणा पाटलाला मला वाटतं भैया आमदार असताना तुम्हाला डावललं भैया, पण राणा पाटलाला वर्गात सुद्धा मास्तरनं कवा मॉनिटर केलं नसेल, त्याला आमदार नसताना मंत्री केलं. आता त्याचं चाळीस, वडिला आपलं वडिलाचं चाळीस, त्याचं पाच, पंचेचाळीस वर्ष ही बहादर लोक महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून नेतृत्व करत होते. ह्या मंत्रिपदाचा उपयोग आपल्या जिल्ह्याला काय झाला हो? केंद्र अर्थाबाकी सांगतो, केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि त्या दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपला धाराशिव जिल्हा ह्या बाप लेकाच्या कर्तबगारीमुळं अख्ख्या देशात तिसऱ्या नंबरला आला. काय कर्तबगारी आहे! दरिद्री जिल्ह्याच्या यादीत जिल्हा तिसऱ्या नंबरला, आणि ज्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केले ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत कितव्या नंबरला?
मग नेमका मंत्रिपदाचा उपयोग कुणाला झाला? जिल्ह्याला झाला का डॉक्टर पाटलाच्या घराला झाला? कुणाला? मी म्हणत नाही, तुम्ही म्हणता. बांधवानो, ह्या पद्धतीनं काम करणारी माणसं आहेत. मी तर म्हणतो अख्ख्या जिल्ह्यात जिल्ह्याचा काटा काढायचा सगळ्यात चांगलं जर कुणाला माहित असेल तर पाटील कुटुंबाला माहिती आहे. आणि असाच काटा काढायचा म्हणून, कारण दुसऱ्याच्या घरात कुणाला जमत नाही तात्या, दुसऱ्याला जमत त्यांच्याच घरात. महिला शक्ती बी असली तर कुणाची? ही भाजपमध्ये तू चोरलेलं हाणलेलं घड्याळ होणार का पण घे, पण आपल्याशिवाय दुसऱ्याला जमायचं तिकडं जाऊन सुद्धा. आता गंमत अशी आहे, पंचेचाळीस वर्ष पवार साहेबांनी यांना मंत्री करून सुद्धा त्या पवार साहेबाबरोबर एका रात्रीत गद्दारी करून पंचेचाळीस वर्षात मंत्रिपदाच्या काळात हाणलेलं गबाळ ईडी पासून वाचवण्यासाठी ही कुठे गेले? भाजपमध्ये गेले का नाही? आणि काय नाव दिलं त्याला? का चालला म्हणले? विकास. आता त्या भाजपला बी कमलाबाईला विकास जमला नाही काय की, पुन्हा त्या भाजपमधून पुन्हा भाजपमधून अर्चनाताई कोणत्या पार्टीत? हाणलेल्या घड्याळाकडं. आणि काय नाव दिलं त्याला? परत का चालला म्हणले? विकास करायला. जोड्यानं हाणायचा विकास आहे का नाही? आता ह्यांचा विकास. आणि तुम्हाला एक सिनेमा माहिती आहे का मकरंद अनासपुरेचा, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा? त्या पिक्चरमध्ये अशीच आमदारकीची निवडणूक लागलेली असते. मकरंद अनासपुरे ह्यांच्या डॉक्टर पाटलासारखा, राणा पाटलासारखा चाबरा माणूस देवाला म्हणते मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. देव प्रसन्न होतोय, ह्याला आमदार करतोय. आमदार झाल्यावर देव वाट बघतोय की आता सोन्याची टोपी आता येते का मग येते, आता येते का मग येते. जसं आपण विकासाची वाट बघायला मागच्या पंचेचाळीस वर्ष तशी. आणि ती गावात जाते, सोन्या नावाचं पोरग हुडकीत आईट पिकी, त्याला टोपी घालते आणि त्याची काढून देवाला घालते, म्हणते घे सोन्याची टोपी.